मित्रो, आजच्या भागामध्ये वाचनासंबंधी काही नवीन मुद्दे आपण बघणार आहोत. कालच्या भागात काही बघितलेले आहेत. तर वाचनामधले काय अडथळे आहेत आणि त्यावर उपाय काय करणं गरजेचं आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मन जेव्हा भटकते माणसाचं, तेव्हा माणसाचं मन अभ्यासात लागत नाही, वाचनात लागत नाही, असं घडते. तर जेव्हा मन भटकते तेव्हा तुमच्या मेंदूला वाचण्याचं काम तुम्हाला द्यावं लागतं. कारण मेंदू जेव्हा कामामध्ये मग्न राहील तेव्हा मन भटकणं थांबेल. हा एक महत्त्वाचा उपाय आहे. मेंदूला काही काम नसेल तर त्याला वाचायला सांगा, त्याला तशा सूचना द्या. यावेळेस आता तुमचा रिकामा वेळ, त्यासाठी प्लॅनिंग करा, नियोजन करा आणि ज्यावेळेस तुम्हाला वेळ असते त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी त्याला वाचायला सांगा. आणि जेव्हा वाचायला सांगता म्हणजे काय करता, तर ज्यामध्ये ते काही लिहिलेलं आहे, <clears throat> वाचणं अर्थपूर्ण कोणतं असते, जेव्हा आपण वाचलेलं समजून घ्यायला लागतो. लेखक जे काही लिहितोय त्यावेळेस काय परिस्थिती असेल, त्यावेळेस त्याची काय मनस्थिती असेल, त्यावेळेस जो त्याच्या समोर दिसलेला अंधार वाटला असेल कदाचित, तरी त्या पुढं प्रकाश निर्माण झालेला आहे त्याच्या लाईफमध्ये. अशा पद्धतीच्या कल्पना देखील तुम्हाला सुचू शकतात आणि ह्या कल्पना देखील तुमच्या आयुष्याला बळ आणि वळण देतात. तर तुम्ही तिथल्या जे काही लिहिलेलं आहे आणि न लिहिलेलं आहे त्याचाही अर्थ लावायला शिकता, तेव्हा मग मेंदू तिथे काम करायला लागते आणि मग भटकणं थांबते. तुमची वैचारिक प्रगल्भता वाढायला लागते. कारण विचाराच्या वेगवेगळ्या बाजू जेव्हा माणूस समजून घ्यायला लागतो, समजून सांगायला लागतो, त्या वेगवेगळ्या बाजू जेव्हा लिहायला लागतो, तेव्हा माणूस वैचारिकदृष्ट्या प्रगल्भता त्याच्यात विकसित होते. मग तेव्हा जेव्हा तो बोलतो, जेव्हा तो लिहितो, जेव्हा तो विचार करायला लागतो, तेव्हाही तो वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ वाटतो. ही वैचारिक प्रगल्भता तुम्हाला मोठं करते आणि हे मोठं करण्यासाठी वाचन खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
मेंदूला मी तुम्हाला सांगितलं काम देणं जितकं गरजेचं असते, तर मेंदूला विश्रांती देणंही तितकंच आवश्यक असते. आणि मेंदूला मनाला विश्रांती कशी द्यावी हे देखील तुम्हाला वाचनातून कळते. त्यामुळे योगविषयक पुस्तकं तुम्ही वाचले पाहिजे, या संबंधी ध्यानाची पुस्तकं वाचली पाहिजे, झोपेच्या गाढ झोप कशी यावी याविषयी पुस्तकं वाचले पाहिजे, शवासन व संदर्भाचे पुस्तकं वाचले पाहिजे. तर झोपेपेक्षाही ध्यानातून अधिक विश्रांती मिळते असं सायन्स सांगतं. <clears throat> तर सेवासन, झोप, ध्यान हे तुमच्या मेंदूला शांत करणारे, मनाला विश्रांती देणारे अतिशय महत्त्वाचे घटक आहेत. ते आपल्याला वाचनातून समजायला मदत होते. बऱ्याचदा माणूस दुःख असणं, दुःखी असणं, वेदनेत असणं, ह्या बऱ्याचदा वेदना ह्या मानसिक असतात, मनानं निर्माण केलेल्या वेदना असतात. ह्या मनानं निर्माण केलेल्या वेदना मनच दूर करत असते. आणि मन कसं दूर करावं याचं शिक्षण आणि याचं प्रशिक्षण आपल्याला वाचनातून मिळत असते. वाचन, चिंतन, मननातून मिळत असते. तर मित्र, जेव्हा तुम्हाला तुमचं मन समस्येवर नाही तर समाधानावर लक्ष केंद्रित करते, प्रश्नावर नाही तर उत्तरावर लक्ष केंद्रित करते, असमाधानावर नाही तर समाधानावर लक्ष केंद्रित करते, तेव्हा तुम्ही वेदनेतून बाहेर यायला लागता. आणि बऱ्याच जणांची एक ला असं वाटायला लागते की माझ्याच आयुष्यात असं का, मग तो दुःखी होतो. तुम्हाला चरित्र, आत्मचरित्र जर तुम्ही वाचले, व्यक्तिविषयकचे सगळं जीवन समजून घेतलं व्यक्तींचं वेगवेगळ्या, तर लक्षात येते की या जगामध्ये प्रत्येक माणसांना अपमान, अडचणी, अडथळे, प्रश्न, कटकारस्थानं या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागलेलं आहे. परिस्थितीनं हतबल व्हायचं का परिस्थिती हाताळायचं आपल्या हातात आहे. परिस्थितीनं हतबल होणारी माणसं सामान्य राहतात.
आणि सामान्य म्हणून मरून जातात. पण प्रतिकूल परिस्थितीलाही अनुकूल करण्याचं सामर्थ्य ज्याच्यात राहते त्याला असामान्य म्हटले जाते. आणि प्रतिकूल परिस्थिती हाताळता हाताळता येणं हे यशस्वी माणसाचं लक्षण आहे. कुठल्याही सिच्युएशनमध्ये तुम्हाला परिस्थिती हाताळता आलं पाहिजे, कारण प्रश्न आहे तिथं उत्तर आहे, समस्या आहे तिथं समाधान आहे. हा या विचारावर आपली निष्ठा असल्या की आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आत्मविश्वास तुम्हाला आनंद देतो. दुःखातून मुक्त करण्याचा एक मार्ग म्हणजे आत्मविश्वासाची निर्मिती असते. मित्र, बऱ्याचदा आणखीन एक विषय असतो की वाचन करतानाच अडथळे, की वाचनाचं काय महत्त्व आहे, वाचून काय करावं, वाचून काय करावं, वाचल्यानंतर काय फायदा आहे, वाचून काय उपयोग आहे सर म्हणतात. काय काय सर, प्रत्येक लक्षात ठेवा, वाचनाचे फायदे आहे. ग्रंथ मानियो गुरु, वाचाल तर वाचाल. हे विचार आपण लक्षात घेतल्यानंतर वाचनाचं महत्त्व लक्षात येतं. त्यासाठी महापुरुषांच्या जीवनाकडे थोडीशी नजर टाका, तुमच्या लक्षात येते की ह्या महापुरुषांनी वाचनावर किती वेळ दिलेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर ग्रंथांसाठी घर बांधलेलं होतं. ते वाचनामध्ये इतके गाढ, एक प्रकारची त्यांना विश्रांतीच मिळायची, थकवा नसायचा. एकदा एक गोष्ट सांगितली जाते, त्यांचा जो PA होता तो सकाळी आला तरी बाबासाहेब विचारले की अरे अजून तू गेला नाहीस? मी जाऊन आलोय, घरी गेलोय, सगळी विश्रांती घेऊन. बाबासाहेब रात्रभर वाचत बसलेले होते. मित्र, नॉलेज is a power. त्याचं नॉलेज is symbol म्हणून बाबासाहेबांकडे पाहिलं जातं. तुम्हाला जर ज्ञानानं समृद्ध झालं ना, आर्थिक श्रीमंतीवाले तुमच्यासमोर फिके पडतात. तेव्हा नॉलेजनं श्रीमंत व्हा. आणि नॉलेज मिळवण्याचं एक माध्यम आहे वाचन, श्रवण, अनुभव, हे अन्य मार्ग आहेत. निरीक्षणातूनही तुम्ही वाचता, चिंतन मननातूनही तुमचं ज्ञान समृद्ध व्हायला मदत होते. कल्पनेच्या पातळीवर, तर्कशक्तीच्या पातळीतूनही तुमचे ज्ञानाचे काही कण हाती लागतात. तर मी तुम्हाला सांगतो, वाचनाचे काय उपयोग आहेत ह्याचा शोध घ्या. मी मागच्या व्हिडिओतही सांगितलं, आताही काही गोष्टी नव्या सांगतोय.
तर वाचण्याचे एकदा फायदे माणसाच्या लक्षात आले ना की माणसाला वाचण्याची गोडी लागते. आणि ज्याची गोडी लागते माणसाला, त्याच्याकडे माणूस त्याच्याकडे ओढ घेत असतो. आणि ही एकदा ओढ चांगल्या गोष्टीकडे लागली ना, जीवनातल्या समृद्धीचा मार्ग हातात लागला म्हणून समजा. म्हणून माणूस अनेक फालतू गोष्टीच्या नादी लागत नाही. तर वाचण्याचे काय फायदे आहेत? एक जण म्हणला, एक पुस्तक वाचत होताच, हे वाचण्याचे काही फायदे दिसत नाहीत सर. म्हणला काय वाचून बघायला. म्हणला बर, तुला वाचता येते हेच वाचण्याचा पहिला फायदा आहे ना बापू. तुझे वाचायलाच ना, ते वाचता येणं हेच वाचण्याचा पहिला फायदा आहे. कारण धुतलेल्या कपड्यात ना न धुतले त्यात फरक जसा जाणवतो, तसंच जो माणूस चिंतन करतो, मनन करतो, श्रवण करतो, वाचन करतो, सत्सद्विवेक बुद्धीला जागृत करून कृती आणि उक्ती करतो, त्याच्यात आणि हे करत नाही त्याच्यात फरक दिसतो. लक्षात आलं? गारा आणि हिरा सारख्या दिसत असल्या तरी गारांची किंमत आणि हिऱ्याची किंमतीत फरक पडतो. तसा मित्र घडून घेतलेल्या आणि बिघडून गेलेल्या माणसात फरक दिसतो. म्हणून वाचण्याचे मला काय फायदे मिळालेले आहे ते लिहून ठेवा, ते सांगा, लिहा. मी तुमच्यासमोर जे आता बोलतोय ते वाचनाचाच परिणाम आहे. 15-15 तास मी अभ्यास माझ्या विद्यार्थी जीवनात केला. आताही मी अभ्यास करत असतो. आजच पहाटे 3 वाजता उठून मी लेख लिहिलेले आहे आणि सोशल मीडियावर पण टाकतो. त्याचे काही काही जणाला आवडते, ते काही जण सांगतात, काही जण सांगत नाहीत, काही जण प्रतिक्रिया देतात. रोज प्रतिक्रिया येतात. ही प्रतिक्रियासुद्धा मनाला समाधान देणारे असतात. कारण फलश्रुती जेव्हा माणसाच्या हाती येते तेव्हा माणसाला अधिक आनंद होतोच. तर जसं तुमचे अनुभव वाचण्यामुळे काय फायदे होतात, त्यामुळे मला दुसऱ्या कुठल्याही गोष्टीमध्ये च्या मागे लागायची गरज लागत नाही. मी जेव्हा महाविद्यालयातून येतो तेव्हा ग्रंथ हातात घेऊन वाचत बसतो, विश्रांती मिळते.
माणूस विश्रांतीच्या, माणूस सुखाच्या शोधात आहे. मग त्या सुखाचा शोध जर विधायक मार्गात सापडला नाही माणसाला, कारण त्याला विधायक मार्गच सापडले नसतात, त्यामुळं तर विनाशीकारी मार्ग जर त्याच्या हाती लागले तर तिथेही तो शोध घ्यायला लागतो. पण तिथला जो आनंद आहे, तिथलं जे वाटणारं क्षणिक समाधान आहे ते पुढच्या काळामध्ये तो विघातक ठरत असतं. म्हणून वाचनातून जे समाधान, वाचनातून जो आनंद मिळतो, वाचन हे जो छंद आहे माणसाच्या मनाला आनंद देणार आहे आणि तो विधायक आहे. म्हणून काही जण मित्र नाहीत म्हणून अस्वस्थ होतात. अरे ग्रंथालाच मित्र बनवा. ग्रंथ हे सर्वोत्तम गुरु आहे, तसा सर्वोत्तम मित्र आहे. ज्याला जीवनामध्ये ज्याला मित्र ग्रंथाला, ज्यांनी ग्रंथाला मित्र मानलेला आहे त्याला कधीही एकटेपणा जाणवत नाही. आणि ह्या एकटेपणाचं दुःख सुद्धा वाचण्यामध्ये काही जणांना अडथळे निर्माण करते. परंतु जेव्हा वाचनात तुम्ही गोडी निर्माण करता, ग्रंथाला जेव्हा मित्र गुरु मानता, तेव्हा तो एकटेपणा तुम्हाला विश्रांती, एकांत वाटतो आणि तो तुम्हाला त्या एकांताची गोडी लागायला लागते. मग तुम्हाला काही गरज नाही. मग इतरांना काय काय फायदे झाले वाचण्याचे हे पण तुम्ही वाचा, लिहून काढा, इतरांना सांगा, त्यातून वाचनाचं महत्त्व बिंबते. आणि ज्या गोष्टीचं माणसाला महत्त्व लक्षात येते ती गोष्ट माणूस करायला लागतो. म्हणून कोणती गोष्ट बिनमहत्वाची वाटली की त्यात मन लागत नाही. म्हणून महत्त्वाची गोष्ट आहे वाचन, हे लिहून काढा, मग तुमचा अडथळे दूर होतील. मी बाबासाहेबांचं उदाहरण दिलं. महात्मा फुले यांचं ग्रंथावर किती प्रेम होतं हे बघा एकदा. मग ते वाचण्यावर जसं होतं तसं लिहिण्यावर होतं, म्हणून त्यांचा उजवा हात कामातून गेलेला होता. तेव्हा डाव्या हाताने त्यांनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहिला आणि या जगाला अर्पण केला आणि जगाचा निरोप घेतलेला आहे. म्हणजे एक हात कामातून गेल्यानंतर देखील जे दुसऱ्या हाताने त्यांनी आपलं ग्रंथप्रेम जसं प्रगट केलं तसं समाज प्रेम प्रगट केलेलं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. काही जणाला जराशी कठीण परिस्थिती निर्माण झाली, प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली की मनस्थिती बिघडून घेऊन, मग मनस्थिती बिघडून घेतलं की आता कशातच माझा रस राहिला नाही, मी काहीच वाचत नाही, काहीच लिहित नाही, अशा पद्धतीचा एक नैराश्याचा भाव त्यांच्या मनात निर्माण होतो. आणि नैराश्य हे माणसाच्या वाचनातला एक अडथळा म्हणून मानलं जातं. आणि नैराश्य दूर करण्याचा उपाय वाचन आहे. म्हणून सकारात्मक विचाराची पुस्तकं तुम्ही वाचले पाहिजे.
बरेच जणांना माझ्या यशाचा राजमार्ग आहे, माझ्या एकूण बरेच 15 पुस्तकं, तर यशाचा राजमार्गाची जास्त चर्चा असते. तर यशाचा राजमार्ग वाचून ते प्रश्न मानवी मनात निर्माण झालेले प्रश्न, विद्यार्थ्याच्या जीवनात निर्माण झालेले प्रश्नांची उत्तरं देणारं ते पुस्तक आहे. ते पुस्तक वाचून अनेकांचे मेसेज असतात मला. त्याच्या जवळपास 3 आवृत्त्या संपल्या, चौथी आवृत्ती येथे आहे. तर कठीण परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल करण्याचं सामर्थ्य, म्हणून तुरुंगात असतानाही काही जणांना तुरुंग तुरुंग वाटला नाही, कारण ग्रंथ सोबतीला होते. आणि प्रतिकूल परिस्थितीला हाताळण्याचं आत्मसामर्थ्य ग्रंथातून येते, कौशल्य लक्षात येतात, हाताळण्याचे मार्ग सापडतात. या अगोदर अशी परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा त्यांनी कोणते मार्ग अवलंबिले, त्यातून ते कसे सही सलामत बाहेर आले, याचे ज्ञान तुम्हाला ग्रंथ देतो. एखादा कायद्याविषयक प्रश्नातून बाहेर येण्यासाठी कायद्याचे ग्रंथ तुम्हाला मदत करतात. आरोग्याच्या प्रश्नातून बाहेर येण्यासाठी आरोग्यविषयक ग्रंथ फायद्याचे असतात. आर्थिक प्रश्नातून बाहेर येण्यासाठी अर्थविषयक ग्रंथ वाचले पाहिजे. जसं सगळ्याच कुलपाला एकच चावी लावत बसत नाही आपण, तसं कुलप वेगळे, चाव्या वेगळ्या, तसं प्रश्न वेगळे, उत्तर वेगळे आणि उत्तर देणारे ग्रंथ सुद्धा वेगवेगळे असतात. काही जण म्हणतात आमचा एकच ग्रंथ वाचा, सगळ्याच प्रश्नांची उत्तर आहेत. विमान कसं तयार करावं आहे का तुझ्या ग्रंथात? आहे बापू, आहे? नाही, ते नाही म्हणला. वेगवेगळे जे शोध लागलेत देश जगामध्ये त्याच्या उत्तर आहे, ते त्याच्या काही पद्धती आहे तुमच्याकडे? विजेच्या बल्बचा शोध कसा लावावा आहे तुझ्या ग्रंथामध्ये? नाही नाही नाही, तेच नाही. मग कशाचं आहे मित्र? असे हे अज्ञानातून विधान येत राहतात, कारण त्यांचा अज्ञानाचा त्यांना प्रतीक म्हणून जगायचं आहे की काय असं वाटायला लागतंय. तर हे अंधभक्त, असं बोलत राहतात. सगळ्याच प्रश्नांची उत्तरं एकाच ग्रंथात नसतात. तर मित्र, त्यामुळं ही जी समज आहे तुम्हाला वाचण्यातून येते. काही जणांना असं वाटतं समज चुकीची असणं सुद्धा. एक जण म्हणला, सर तुम्ही वाचायला सांगता, त्यातून काय पैसा मिळतो का, त्यातून काय मार्क मिळते का?
केवळ मार्क आणि पैसा म्हणजे जीवन असं ज्यांनी समजून घेतलेलं आहे त्यांच्या जीवनाच्या जगण्याचा स्तर किती खालावलेला आहे लक्षात येते. मित्र, या मार्काबद्दल तुम्हाला अभ्यासक्रमाची पुस्तकं वाचून, अभ्यासक्रमाचे पुस्तक वाचणं सुद्धा एक वाचनच आहे ना. अभ्यासक्रमाची पुस्तक देखील समरस होऊन वाचलं तरी तुम्हाला मार्क मिळतात, पदवी मिळते. पण जगामध्ये जगण्याचं शहाणपण, समाधानी राहण्याचं, आत्मसामर्थ्य मिळवण्याचं, सदसद विवेक बुद्धीचं, मानवी मूल्यांचे संस्काराचं आणि वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी काही वेगवेगळे ग्रंथही वाचावेच लागतात. तर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही बघितलं पाहिजे, तर भावनिकदृष्ट्या माणूस श्रीमंत करण्याचं काम वाचन करते. माणसाला भावनिकदृष्ट्या श्रीमंत, माणूस भावनिकदृष्ट्या श्रीमंत असणं हे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी, मानसिक समाधानासाठी, आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चहूकडे ही अवस्था जर आपल्याला अनुभवायची असेल आणि अलौकिक स्वरूपाचा आनंद आपल्याला प्राप्त करायचा असेल तर साहित्याचं वाचन तुम्हाला मदत करते. अलौकिक आनंद, लौकिक आनंद काय असतो? भजे खाले की आनंद होतो, भजे अजून पुन्हा खाल तर मग उलटी यायला लागते. तर हे अलौकिक आनंदाचं स्वरूप असं नसते. अलौकिक आनंद हा पुन्हा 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 प्रत्ययाचा आनंद साहित्यातून येत असतो. पुन्हा पुन्हा आनंद घ्यावा वाटतो. आत्मतृप्ती, समाधान आणि खऱ्या अर्थानं आनंद, त्याला वेगवेगळ्या उपमा देण्यात आलेला आहे. पण अति उत्तम स्वरूपाचा हा आनंद, हे आनंदाचं स्वरूप हे हे परत परत घ्यावं असं असतं. तर ह्या भावनिकदृष्ट्या श्रीमंत माणूस आनंदी असतो. सामाजिक वेदनेनं, समाजातल्या प्रश्नानं, वेगवेगळ्या तो अस्वस्थ जरी झाला, ही अस्वस्थता ही क्षणिक असते. तू जोपर्यंत त्या प्रश्नाचं उत्तर सापडत नाही तोपर्यंतच तो अस्वस्थ असतो. ही अस्वस्थता वैयक्तिक दुःखानं नसते. म्हणून एकदा साने गुरुजी रडके साहित्यिक आहेत असं विधान करण्यात आलं, पण त्यांना उत्तरही तितकंच पॉवरफुल देण्यात आलं की साहित्य खरं आहे, ते रडले, परंतु समाजाच्या दुःखासाठी रडले, स्वतःसाठी नाही रडले.
मानसिक भावनिकदृष्ट्या संवेदनशील बनवण्याचं काम, थोडं संवेदनशीलता असलीच पाहिजे, कारण संवेदना संपल्यानंतर माणसाला कशाचंच काही वाटणार नाही. मग तो माणूस दगड बनेल, दगड, माझ्या मना बन दगड, मग अशा पद्धतीची अवस्था होईल. तर भावनिकदृष्ट्या श्रीमंत करण्याचं कार्य सकारात्मक ग्रंथाच्या वाचन, चिंतन, मनन आणि श्रवणातून होत असतं. ग्रंथाचं वाचन जितकं महत्वाचं आहे त्याचं श्रवणही तुम्ही करू शकता. भावनिकदृष्ट्या श्रीमंत माणूस का बनणं गरजेचं आहे? तर तो श्रीमंत माणूस, भावनिकदृष्ट्या श्रीमंत माणूस सहनशीलही असतो. बऱ्याच गोष्टी तुम्हाला सहन कराव्या लागतात. मला हे सहन होत नाही, मला ऊन सहन होत नाही, मला पाणी सहन होत नाही, मला भूक सहन होत नाही, मला बोलणं सहन होत नाही, मला हे सहन होत नाही, ते सहन होत नाही. काय काय सहन होत नाही मग? उन्हाळ्यात ऊन लागते, हिवाळ्यात थंडी वाजतेच, पावसाळ्यात पावसाचं असतेच. जमा समा व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतातच. अशा सगळ्या गोष्टीला सहन करणं, त्यासाठी सहनशीलता वाढवणं आणि हे आत्मबळ वाढवणं हे आवश्यक असते. हे सहनशीलता आणि आत्मबळ वाढवून देण्याचं महत्त्वाचं काम ग्रंथातून होते. आणि हे ग्रंथ माणसाला भावनिक दृष्टी श्रीमंत बनवतात आणि भावनिकदृष्ट्या श्रीमंत माणसाचं लक्षण सहनशीलता असते. लोक तुमच्याबद्दल वेगवेगळं बोलतात, वेगवेगळे निर्णय घेतात, बऱ्याचदा ते अज्ञानातून घेतात, अर्धवट ऐकून घेतात. पण ज्ञानी माणसं दोघांचंही ऐकतात, अज्ञानी माणसं फक्त एकाचच ऐकतात. सर्व बाजूचा सारासार विचार करून निर्णय घेण्याची जी बुद्धी असते ती भावनिक श्रीमंतीचं लक्षण असते, बौद्धिक श्रीमंतीचं लक्षण असते, वैचारिक प्रगल्भतेचं लक्षण असते. ही वैचारिक दारिद्र्य ज्यांच्याकडे असतं ती एकांगी जगतात, एकांगी निर्णय घेतात. हे दारिद्र्य दूर जेव्हा जाते, वैचारिक दारिद्र्य, भावनिक स्वरूपाचं दारिद्र्य, कल्पनेचं दारिद्र्य, तोपर्यंत माणूस खऱ्या अर्थाने श्रीमंत बनू शकत नाही. तर मी श्रीमंत, भावनिकदृष्ट्या श्रीमंत माणूस सहनशील असतो, तसाच तो क्षमाशील असतो. हे परमेश्वरा, हे काय करत आहेत त्यांना माफ कर, त्यांना कळत नाही. अज्ञानाची कीव येऊन येशू ख्रिस्तांनी माफ करण्यासाठी सांगितलं. महात्मा गांधीजींच्या तोंडातून हे राम हे शब्द आले गोळ्या घातल्यानंतर.
ही सहनशीलतेचं एक लक्षण आहे, क्षमाशीलतेचं एक लक्षण आहे. भावनिक श्रीमंत माणूस प्रेमळ असतो. म्हणून चक्रधर स्वामींनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, ज्ञानापेक्षा प्रेम उत्तम. प्रेमाचं महत्व जगातल्या अनेक विचारवंतांनी सांगितलेलं आहे, अनेक तत्ववेत्यांनी सांगितलेलं आहे, अनेक संतांनी सांगितलेलं आहे. तर माणूस हा भावनिकदृष्ट्या श्रीमंत माणूस प्रेमळ असतो आणि प्रेमळ माणूस बनवण्याचं काम साहित्याच्या माध्यमातून, ग्रंथांच्या माध्यमातून होत असते. कारण विकार दूर करण्याचं काम विचार करत असतात, ग्रंथ करत असतात. म्हणून विकार दूर झालेला माणूस प्रेमळ असतो. ज्याच्या विकार ताब्यात असतात तो माणूस प्रेमळ असतो, तो दयाळू असतो, तो परोपकारी असतो. मला मी कोणाच्याच उपयोगाला येत नाही. अरे दगड तर उपयोगाला येते. उपयोगाला येणं तुमचं महत्व केवढं, तुम्ही जितके उपयुक्त आहात तेवढं. ही उपयोगिता वाढण्याचं काम, वैचारिक उपयोगिता, भावनिक उपयोगिता, तुम्हाला इतरांना जेव्हा आधार देता येते. लढ, पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला, पाठीवर कना नावाची कविता तुम्ही वाचा, पाठीवर हात ठेवून फक्त तुम्ही काय मला लढ म्हणा. ही लढ म्हणणं म्हणजे ही सुद्धा ही परोपकारच आहे एक प्रकारचं. इतरांना बळ देणं, त्याचं आत्मबळ वाढवणं, त्याचा आत्मविश्वास वाढवणं, त्याच्या पाठीशी मी आहे, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. एक प्रकारचं प्रेरणा देण्याचा तो भाग आहे. दूरचा दिवा प्रकाश देऊ शकत नसला तरी प्रेरणा देऊ शकतो. कृतज्ञता हे भावनिक श्रीमंतीचं लक्षण आहे. ही कृतज्ञता सुद्धा तुम्हाला ग्रंथाच्या माध्यमातून शिकवली जाते. रांडा बर्न यांनी एक पुस्तक लिहिले आहे जादू नावाचं, इंग्रजीमध्ये ते मॅजिक नावानं आहे. ते तुम्ही वाचल्यानंतर लक्षात येते कृतज्ञतेचं महत्व काय. कृतज्ञते इतका सुंदर अलंकार दुसरा असत नाही आणि कृतज्ञते इतकं कुरूपता दुसरी असत नाही. ही कृतज्ञता सौंदर्य आहे माणसाचं, भावनिक सौंदर्य आहे, वैचारिक सौंदर्य आहे कृतज्ञता. आणि तो माणूस कृतज्ञता माणसाला सौंदर्य देत असतं, हे भावनिक सौंदर्य देत असतं.
आणि क्रूप माणूस, वैचारिक क्रूप, भावनिक क्रूप माणूस कृतघ्न असतो. म्हणून कृतज्ञता, सेवाभाव हे ग्रंथातून येत असते. सेवाभावी वृत्ती ही विकसित करण्याचं काम ग्रंथांच्या माध्यमातून होत असते. म्हणून ग्रंथाच्या माध्यमातून हे वेगवेगळे भाव विकसित होत असतात. आणि भाव विकसित झालेला माणूस, जे जे सकारात्मक भाव जेव्हा माणसात विकसित होतात तो भावनिकदृष्ट्या श्रीमंत होतो. ही श्रीमंत करण्याचं काम ग्रंथ करतात. म्हणून आणि जर श्रीमंत नसणारा माणूस कृतघ्न, क्रूर, कठोर, भावनिक भिकारी असतो. हे भावनिक भिकारीपणा दूर करण्याचं काम देखील ग्रंथाच्या माध्यमातून होऊ शकतो. म्हणून या माध्यमातून आपण ग्रंथाकडं पाहिलं पाहिजे. आणि भावनिक श्रीमंतीची गरज नक्कीच आहे. भावनिक सामाजिकदृष्ट्या सामाजिक जाणीवा विकसित होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि सामाजिक जाणीवा विकसित करण्याचं काम देखील ग्रंथातून होत असते. आणि ह्या सामाजिक जाणीवा, माणुसकी ही ग्रंथाच्या माध्यमातून विकसित झाली, त्यातून माणसं किती नायक झाले, सामाजिक जाणीवा काय असतात आणि त्या जाणीवा कशा विकसित ग्रंथ करतात या संदर्भानं पुढच्या भागात बघूया. धन्यवाद.